मान्सून नेहमीच्या वेळेआधी केरळमध्ये दाखल झालाय. हळूहळू त्याची वाटचाल अरबी समुद्राकडून हिमालयाकडे सुरू झाली आहे. या दरम्यान भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणजे IMDनं यंदा पाऊस कसा असेल याबाबत नवीन अपडेट दिलेत. तसेच स्कायमेट जी हवामान अंदाज व्यक्त करणारी खाजगी संस्था आहे, ज्याचे अंदाज बहुतांश वेळा अचूक ठरले आहेत, त्या स्कायमेटनं देखील यंदाचा पाऊस कसा असेल याबाबत भाकीत केलंय. या व्हिडिओत आपण दोघांचे सविस्तर अंदाज पाहूयात. भारतीय हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर मृत्युंजय महापात्र यांनी दिलेल्या माहितीनुसार देशभरात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 106% इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबर दरम्यानच्या नैऋत्य मोसमी काळातील पावसाचा हा अंदाज आहे. हवामान खात्याच्या अंदाजाच्या अचूकेबाबत बोलताना महापात्र म्हणाले की वर्तवलेल्या अंदाजापेक्षा 5% कमी किंवा जास्त प्रमाणात पाऊस होऊ शकतो. तसं असलं तरी सरासरीपेक्षा पावसाचं प्रमाण जास्तच राहील. मात्र जून महिन्यात थोडा कमी म्हणजे सरासरी एवढाच पाऊस पडेल आणि मोसमाच्या दुसऱ्या टप्प्यात जास्त पाऊस अपेक्षित आहे, असं हवामानशास्त्रज्ञांनी सांगितलंय. आता पाहूया स्कायमेटचा अंदाज काय आहे. स्कायमेटनं जारी केलेल्या माहितीनुसार यंदा जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात 96 ते 104% पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच त्यांच्या अंदाजानुसार यंदा केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, चंदीगड, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, सिक्कीम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, पॉडिचेरी, अंदमान निकोबार द्वीपसमूह, लक्षद्वीप, दादर आणि नगर हवेली, दीव दमन या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडेल. तर ओडिसा, आसाम, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा या 6 राज्यांमध्ये सर्वात कमी पावसाचा अंदाज आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.